नमस्कार, कोकणी प्रिया यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. आणि गावावरून आम्ही मुंबईला आलो आहे आणि हा आमचा पहिला सप्ताह आहे. तर सकाळी जरा लवकर उठून बैठकीला वगैरे जाऊन आलो आणि हे बाहेरगावी गेले होते. तर सकाळी आले आणि म्हटले चला एक फेरफटाका मारून येऊया. अजून ठरलं नाही कुठे जातोय ते. आणि आम्ही बघा आताच निघालो आहोत.
एक्सप्रेसला होत, एक्सप्रेसला, पुणा एक्सप्रेस.
हो काय?
हो, आपण लोणावळ्याचा प्लॅन आहे.
लोणावळा.
लोणावळ्याला काय बघा चाललोय?
लोणावळा दर्या.
अरे एक परदेसी, तेरी मेरी जिंदगी, मगर आजा परदेसी,
ह्या मुंबईत गेली पंढरपूर.
भारी आहे ना?
ओ तेरी मेरी इत जिंदगी. ना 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 ना.
असं तर रात्र झाली.
रात्र नाही कसं तरी वाटतं.
आणि असे तारे आलेले आहेत ना. संडे, संडे ना.
ह्याच वागल्यात मी बोलत होते मला
वा, हॅलो गाईज, बघा मस्त असं वाटतं रात्र झालेली आहे ना बाबा?
हाच ना तो. आता गाडी
हो, मामा.
मला संपेपर्यंत घे.
संपला बस. टनल बोलतात त्याला. टनल समजलं? टनल.
ही धबधबा वाटत गाईज, इकडे वाटतंय धबधबा आहे.
गाड्या लय फास्ट चालतात.
आवाज येतोय धबधब्याचा.
येते का?
हो,
वा, आपण चाललंय.
या साईडला वाटतोय धबधबा.
पाण्याचा आवाज येतो.
या साईडचा आहे का ह्या साईडला आहे?
चाललोय कुठे प्रिशा? लोणावळ्याला.
आपण तिकडेच चाललो.
भावना मॅडम,
कुठे चाललोय?
चला.
टेम्पोने येते.
ते पण असं वाटतं धबधबा येतोय. ओलं ओलं वाटतं जरा. धबधबा आला का नाही बघूया.
एक बस.
100.
एसी बंद करा. हा. एसी बंद करा.
नको आरू.
हा.
हात काढ.
आणि गाडीमध्ये बघा मौज मस्ती
अरे, तू हात काढ मध्ये हे करू नको.
हॅलो,
चाललेली आहे पोरींची. प्रिशा तर तुम्हाला माहितीच आहे कशी आहे ती. आणि मानशी नाही आली, आम्ही 5 जणच चाललोय. तिची नाईट आहे, ती नाही आली.
मी झोपू काय?
वातावरण बघा किती मस्त आहे बाहेर. थोडं पाऊस पण येते मध्ये मध्ये.
डोळ्यात पाणी आलं.
बस
हवा.
आता.
काय होतं तुला?
नाही पडेल. मला नाही आवडत. आला टर्मिनल.
ते हा, इथे तरी बरोबर.
आणि आता एक हा तिसरा बोगदा, भुयारी रस्ता. पोरींना मजा वाटते. हा येताना आहे.
बाय बाय टर्मिनल. जाताना भेटू.
हा उभे रस्ते आहेत.
बाय बाय डोंगराच्या.
माहिती मला.
बाईकने आलो होतो आम्ही, गाडीने फर्स्ट टाइम चाललोय.
ए, असं क्वेश्चन हार्ड क्वेश्चन ना, त्यांचा आन्सर ते हार्डवाला.
स्पीडने चाललो आपण.
तुमचा स्क्वेअर.
हा,
तुमचा स्क्वेअर.
ते असं वाला असतो ना, असा हार्ट शेपवाला, त्याला असं करायचं, असं बाकीचं असं.
असा स्क्वेअर.
स्क्वेअर म्हणजे
मित्रांनो, आता आपण घरून निघालो आणि पोचलो आता आपण इथे खंडाळ्यामध्ये, सॉरी, खंडाळ्याच्या पुढे लोणावळ्यामध्ये.
स्पायडरमॅन.
आता चालू होतं इथून. तर लोणावळा आणि खंडाळ्याच्या मध्ये हा आपण पाहतोय वॅक्स म्युझियम इथे आहे. आणि आम्ही लास्ट टाइम आलो होतो इकडे, तर आम्ही स्वतः पाहून गेलो. तर आता मुलं आता सुट्टी आहे अजून, तर बोललो आज कसं जवळजवळ आता शाळा चालू होतील, तर त्या हिशोबाने आपण बोललो थोडं फिरून येऊया. आणि आता मोकळा वेळ तर आम्ही घेऊन आलो ना, तर आपण वॅक्स म्युझियममध्ये चाललो आहे. मोठे मोठमोठे सेलिब्रिटीज आणि क्रिकेटर वगैरे इथे
हॅलो गाईज.
इथे आपण पाहिले सचिन तेंडुलकर आहे, बाकीचा फुटबॉलपटू, नाव मॅराडोना समथिंग असेल, आपल्याला माहिती नाही, पण ते मिस्टर अमिताभ बच्चन आणि सलमान खान. आपण त्या वॅक्स म्युझियममध्ये चाललो आहे आणि त्या स्टॅच्यू वगैरे त्यांच्या आपण पाहणार आहोत तिकडे जाऊन.
मिस्टर बीन, मिस्टर बीन आहे, मिस्टर बीन.
तर आपण तिकडे जाऊया.
तिकडे मिस्टर बीन आहे.
पहिल्यांदा आपण चाललो समोर तिकडे बघा बॉक्स ऑफिस लिहिले, तिथे तिकीट काउंटर आहे. तिकीट काउंटरला आपल्याला तिकीट घ्यावं लागेल सगळ्यांचं. तर आपण चला जाऊया तिकडे. पर हेड किती 200 रुपये आहे. आता आपण 4 तिकीट घेतलेले आहेत बघा इकडे.
बाबा तिकीट घेत.
तर आपण चाललो म्युझियममध्ये एंटर होतो. चल शूज वगैरे काढा इकडे.
म्युझियम म्हणजे काय असतं?
जाताना.
ओ my God, मी घाबरली.
हो चला आपल्याला बघ
हाय.
खरं तर तसं नाही.
बघा, एक पिशवी टच नाही करायचा तुटेल ते.
का?
मित्रांनो हे बघा सगळीकडे आपलं असं वाटलं की खरे खरे आहेत सगळे. इकडे या. पायल वगैरे हे बघा.
एवढंच आहे का? किती असं बघतात तसं वाटतं.
हॉलिवूडचा ऍक्टर आहे, हॉलिवूड ऍक्टर. त्याचं काय नाव का?
रणबीर कपूर, रणबीर कपूर.
कोण कोण
हा बघ, हा रणबीर कपूर थोडा आहे, हॉलिवूड ऍक्टर आहे.
बटलाय बघ किती.
हे टच ना करू. Jackie Chan, Jackie Chan martial art मधला.
हा कोण?
अरे आपण सेल्फी मध्ये घातलं ना ते. तिकडे स्टॅच्यू पण असेल.
कधी येतो इकडं?
त्याला बघून घाबरली.
हात लावू नका म्हणजे.
बघ ना.
नाही लावत बाबा.
हे बघा शिर्डीचे साईबाबा.
बुच. चल पाया पडूया.
हा,
काय करणार?
असं काय
आणि
अरे सगळ्यांचं ते आहे भाई, पावसाळा जून जुलै काढायचा.
जॅक मॅन
पाहिजे का तुझ्यासारखं सेम सेम पाहिजे.
डेस्कटॉप हा घेऊन लॅपटॉप वगैरे घेतलं त्याने आणि बसलेला आहे.
अरे ती ही
आणि समोर आमिर खान,
हा
का वाटत नाही.
आमिर खान.
असं वाटतं खऱ्याचे माणसं आहेत ना.
हो हे बघा आमिर खानचं बनवलेलं स्टॅच्यू.
आणि ही स्टॅच्यू
एक मिनिट. आणि कॅटरीना कैफ सेम पाहिलं आमची कॅटरीना कैफ.
नाही, पाहिलंय ती, पाहिलंय ती कटपुतली.
ओके चला तर आतमध्ये जाऊया आपण.
ती ही आहे बघ.
कॅटरीना ही. हा पायल
वा, thank you आम्हाला आणलायचं.
Katrina.
पहिला इकडे या साईडला.
तो हॉलिवूड ॲक्टरचं नाव काय आहे?
डोलं कुठे घेतलं नाही?
तर आत मित्रांनो आपण चाललो आत इकडे.
हा कोण आहे?
आणि इकडे आपण बघतोय
म्हणजे ते बघून
शिवाजी महाराज,
ब्रूस विलिस, हे हॉलिवूडचेच वाले
हा कोण?
Bruce Willis.
foreign Actor.
Gandhi.
असे बघ स्किन असं वाटतं एकदम ओरिजिनल आहे ते, जवळून पाहिलं तर
आई शिवाजी महाराजांची बायको,
सारखं वाटत.
असं वाटतं की एकदम ओरिजिनल आहे ते.
महाराजांची बायको.
हम्म. <laughs>
ते
आतमध्ये शिवाजी महाराज पण आहेत.
हे कोण आहे?
हे कोण जॅकी श्रॉफ वाटतंय.
गांधी, गांधीजी.
आणि महात्मा गांधी बघा, असं वाटतं की गांधीजी सेम आहे,
गांधीजी पण आहे.
सेम सेम सेम.
हा.
गांधीजी सेम असं वाटतं.
हे ही पण सेम वाटतात लता मंगेशकर.
स्किन तुम्ही सगळं बघाल ना असं वाटतं की ओरिजिनल उभे आहेत ते तिथे.
आणि ही कोण? ही कोण?
ही लता मंगेशकर ना?
आणि पकड ना, मला पण फोटो काढायचा आहे.
हां
पकड. अमिताभ बच्चन पुढे.
इकडे.
अमिताभ बच्चन.
आणि
मला फोटो काढ ना.
गायन कोकिला इकडे समोर पाहू, असं वाटेल की लता मंगेशकर समोर गायनाला उभ्या आहेत.
लता मंगेशकर.
एकदम थोडं जवळून घे का.
मला भीती वाटते.
आणि आता थोड्याच वेळात आपल्या प्रिशाला अमिताभजी भेटणार आहेत. प्रिशा उभी राहा तिथे.
बिग बी हे हा बस तिकडे लांबूनच घे,
आपल्या प्रिशाला अमिताभजी भेटलेत.
कारण हे सगळ्यांना काही टच करायचं ना आपल्याला कधी आलात तर, कारण इथे बघा कधी कधी ते मला वाटतं तुटलेलं होतं ते.
हा एक सिमेंट लावलाय.
इथं उभी राहा फक्त. प्रिशाला भेटलेले
बिग बी भेटलेत.
असं कर.
अमिताभजी.
आमिर खान, अमिताभ बच्चन,
हे ना अमिताभ बच्चन,
अमिताभ हे कोण?
अमिताभ बच्चन नाही, अमिताभ.
हे सैफ अली खान.
हा
हो
ए ते बघितलंय माहिती आहे असलं.
सैफ अली खान.
नाही नाही नाही, जॅकमॅन, जॅकमॅन आहे ते,
बॉडी बघ ना त्याची.
हे नको दिसतंय.
जॅकमॅन हॉलिवूडचं ॲक्टर
वसुंधरा राजे.
पायल घे.
दिसतंय. आपण बघा इकडे, दाखव जरा मसल्स वगैरे बघा इकडे. पाहिजे तिकडे दाखव पिशू आरू, तुम्ही पाहू शकता. असं वाटतंय की एकदम रिअल आहे ते. तुम्ही एकदम मसल्स बघा त्याच्यामध्ये. आणि हे सगळं बनवलेलं आहे ना एकदम क्लिअर, असं वाटतं की एकदम ओरिजिनल केलं ते.
आणि आता आपल्याला भेटणार आहे सचिन तेंडुलकर.
बस तुम्ही इथे बसू. मॅडम बसल्यात आमच्या. असं असं वाटत पण नाही आपल्याला ना की बाबा कोण ओरिजिनल आणि कोण डुप्लिकेट, सेम आहे दोन्ही पण.
हस.
मूर्तिमंत उदाहरण. आणि इकडे कोण आहे बघूया आपण.
सचिन तिच्या उभं राहा ना.
थांबा थांबा जरा.
हे कोण आहे?
हे अर्नॉल्ड,
हे असं होते.
अर्नॉल्ड
बाबा क्रिकेट.
आणि आपल्याला आता सचिनजी भेटणार आहे.
हॉलिवूडचे सगळे आहेत बहुतेक पिक्चर.
माहिती आतमध्ये शिवाजी महाराज आहे.
ए प्रिशा, इथे बस तुम्ही.
बाबा
हा हा हा, अरे वा वा वा.
प्रिशा, इथे खुर्चीवरती बसून तुला फोटो काढ. थांबा, मी फोटो.
मास्टर ब्लास्टर सोबत आपण आता उभे आहोत आणि साक्षात सचिन तेंडुलकरला भेटल्याचा भास होते. ट्रॉफी प्रदान करतो आपण त्यांना. तिकडे नाही ना त्याला या मॅडम इकडे नाही, आम्ही त्यांना ट्रॉफी देतोय.
कसली आले?
काढ ना, जा, उभी राहा. जा, उभी राहा.
चला आता
बाबा आतमध्ये शिवाजी महाराज आहेत,
तुझ्या तू पण उभी राहा.
हो थांब जरा.
चला ना.
तुझ्या तू पण उभी राहा.
बाबा हे ऍक्टर बघितले तुम्ही?
मी मिस्टर बीन सोबत काढणार आहे फोटो.
आता आपण पुढे आलो
कुठे आहे?
हे कोण आहे?
सलमान खान आणि कतरीना कैफ.
ही कतरीना.
मी
मी पण
आणि कतरीना थोडी कसं आहे आता शूटला ते बनवलेले आहे, रियालिटी बघायला गेलं तर मग काय काय सगळ्याच मॅच होत नाहीत.
आणि मी पण.
बाबू उभी राहा,
सलमान खान.
शूटच करा बाबू, आणि फोटो पण घ्या. सलमान भाईला भेटलो आता आपण.
ही आहे ती, ही आहे.
पुढे आलो आपण अमिताभ बच्चन.
मला इथं काढायचं आहे. हे किती हायटेड आहे तुम्ही बघा, किती बटली. माझा फोटो काढा.
ही वर्षा उसगावकर आहे.
हे अरे मिस्टर बीन सोबत.
आणि ही कोण?
वर्षा उसगावकर ही मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टीतली अभिनेत्री.
आपण चार्ली चापली सोबत जायचं. इकडे ये ना.
हाय,
ए, आता
नमस्कार.
हे आर्य बघायला इकडे बाहेर.
पाया पडण्यासारखं काय असं करू नका. मिस्टर बीन हा बघा,
हा कोण आहे?
चार्लीच्या.
चार्ली चापलिन. चार्ली चापलिन सगळ्यात आवडता आपला ऍक्टर म्हणजे एक पात्र आहे ते बघा.
आयुष्यभर भीती वाटते. ही कुठे गेली?
आता तिकडे ते अण्णा हजारे आहेत, असं वाटेल की तेच बसलेत समोर.
एकटीचा काढ.
ही कुठे गेली?
बघा
हे कोण आहे?
आईन्स्टाईन आहे, आईन्स्टाईन.
आपले मिस्टर बीन सगळ्यात आवडता ऍक्टर आणि मिस्टर बीन.
हे मिस्टर बीन सोबत आलो.
मिस्टर बीन.
हाय मिस्टर बीन.
आर्या,
इकडं काय
काढताना काढताना
अरे उभा फोटो काढ ना.
तिकडे पाहिजे दिसला.
ए, ती मासे बघते ना, ती आहे.
हा, माझ्या पण चार्ली आहे.
चार्ली चापलिन.
ते करते तसं तुम्ही पण असं करा.
पाहिजे सगळ्यात अण्णा हजारे बघ, तुला असं वाटतं की तो बसलेच आजोबाच सेम.
हे कोण आहे?
ते कराटेवाले.
कराटे.
भारी वाटतंय रे.
इथे प्रिशा.
आता तुम्हाला
तुम्हाला अण्णा हजारे तर असं वाटणारच नाही की अण्णा हजारे, ते वाटेल की
आता ना तुम्हाला
इथे 12th
तेच बसले तिथे
शिवाजी महाराज भेटतील.
असं वाटेल की
साक्षात.
है ना?
मग
अरे काय
आता तुम्ही मला सगळ्यात आवडलेली जे हे आहे इथे जो स्टॅच्यू आहे हा, अण्णा हजारे.
अण्णा हजारे उपोषणाला बसलेले आहेत. बघा त्यांचे बोट बघा, स्किन बघा.
बघा तुम्हाला साक्षात असं वाटेल की समोर अण्णा हजारे बसलेले आहेत.
मेस्सी पण आहे, शिवाजी महाराज पण आहे.
जरा जवळून घे का आरू,
आरू.
तुम्ही जरा जवळून घे जरा. बघ असं वाटतं की सेम, काही त्याच्यामध्ये फरक नाही. आणि जे स्किन वगैरे आपली प्रत्यक्ष असतं तसंच एकदम वाटतं आपल्याला ते.
ही कोण आता?
खाली बघा आता जे बोटानं वगैरे एकदम त्यांनी एवढं हे केले ना, परफेक्ट काम. काही वेळा व्हिडिओतून तुम्हाला एवढं काही कळणार नाही, पण जर प्रत्यक्ष आलत ना तर किती कला महत्त्वाची की बघा, तुम्हाला असं वाटेल की एकदम साक्षात बसलेले आहेत ते.
मी टायमर.
बोट बिट बघा ना, सेम.
सेम.
आणि हा कोण? मायकल जॅक्सन.
मायकल जॅक्सन. अरे फोटो काढ.
मायकल जॅक्सन सोबत उभा आहे.
आपण पॉप सिंगर, एक प्रसिद्ध कलाकार मायकल सोबत आपण उभा होतो इथे.
काढलाच.
ही कोण? ती अशीच करतात ती ना,
बियॉन्स
ही पण हॉलिवूडची ॲक्ट्रेस आहे, सिंगर आहे का
सिंगर आहे.
इंग्लिश पिक्चरची आहे.
ती? देखील मायकलच्या लेवलची मला वाटतं असेल ना ती.
मी पण.
हे कोण आहे? हे हे
इथे मेस्सी पण आहे. रोनाल्डो बोलते, डोनाल्ड ट्रम्प आहे.
अच्छा, हे चेहरा बघितलेला का वाटतं.
डोनाल्ड ट्रम्प.
डोनाल्ड ट्रम्प रशियाचे ना बाहेर, सॉरी अमेरिकेचे.
अमेरिका.
डोनाल्ड ट्रम्प रशियाचे प्रेसिडेंट.
ए आरू, मेस्सी सोबत
तर अरे इकडे घे ना जरा.
कशी तू त्या साईडला.
बघा फुटबॉलपटू.
फक्त त्यांच्या जीव
छत्रपती शिवाजी महाराज. आपण इकडे बघतोय.
असा चेहरा होता.
बनवलेलं ना. जय शिवराय.
Mother Teresa.
तुझी पायल मदर तेरेसा. एकदम किती हुबेहूब बनवलेले आहेत ना.
हे कोण आहे?
आणि पायलसाठी स्पेशल आकडा आपण आलोय. पाऊसाठी एकदा स्पेशल आला आपण. ब्युटिशियन. बस बस, तिच्यासोबत बसून काढ ना फोटो त्यासाठी तर. हे आरामात बाजू पिशू, पिशू आरामात रे बाळा, जरा जवळ. हा बस,
जा जा.
हात बी सांभाळ पिशा. ओके, साईडला आरामात आहे.
बस इथे.
पाहू बस. अरे आरामात पायल.
ही प्रिशा.
ते तुझा हात
पिशू साईडला हो. जवळ घे जरा. जा पिशा बस.
बस आता बस. जीव जात होता. मी काढा नको.
का आम्ही काय नको काढू?
जा मग.
तेच ना, काय नंतर काढलं तर.
मग काढा.
अरे तुझं काढ.
हा, तुझा एक पण नाही काढा.
या आल्या इकडे करणार घे. तर मित्रांनो, आता आपण इकडे वॅक्स म्युझियम बघून झालं आपल्याला आणि आता पुढील प्रवासासाठी बघू जिथे आपल्याला काही बघता येईल. इकडे आता आलोय फिरून, दिवसभरात फिरण्यासाठी आलोय, तर आपण फिरूया. आणि रुपा ती कुठे गेली पिशा?
तुला पाणी दिला, आता भूक लागली.
तिला आता भूक लागली तर काय ते बोल, काय बोलते ती बोलते ढोसूया, आता ढोसूया.
ढोसूया ना का?
हे बघा, बघा त्या खादाड आहे ती एक नंबर.
पण ते ढोसूया.
बघा आता नुसता ढोसा जाते बघा, चालेल ढोसायला.
काय प्रीशा पाहिजे तुला?
ढोसूया म्हणते, ढोसूया.
पोटात टाका, ढोसूया जरा काहीतरी. चला.
चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करूया.
तर आता भूक लागले, आम्ही म्युझियममधून बाहेर पडलेलो आहोत आणि आता आम्ही जेवायला या हॉटेलमध्ये चाललोय. बघा, हा हॉटेल आहे.
अगं आई, स्ट्रॉबेरी मला खायचा. आम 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 आम. आणि एक खुर्ची घेऊया. बघा हा हॉटेल वाटतं इथं खूप लोक गर्दी.
चला तर मग आपण आता इथं जेवण करून घेऊया.
चला.
खूप भूक लागली पोरींना.
तर मेनूमध्ये स्टार्टर पण मागितला मसाला पापड. चिंगी खाल्लास तू? कसा आहे टेस्ट?
मस्त.
चांगली आहे.
चांगलं आहे.
पाऊ खाते इकडे, मॅडम खातात आमच्या स्टार्टर. आता प्रिशा स्प्राईट आहे बघा, आपण स्प्राईट घेतलं आहे. तर प्रिशा स्प्राईट ढोसणार आहे आता. तिला लय ढोस,
फ्राय असणार ना पिणार आहे.
तिच्या भाषेत ढोसायचं आहे ना.
काय तुझी भाषा
खादोडी चिंग, खादाड चिंगी.
बाबा,
ठीक आहे बघ, घे थोडा थोडा हळूहळू पी.
एवढं घ्यायचंच नाही.
तिच्या ढोसते, तिला खायला खूप आवडतं बाहेर गेल्यावर.
आईला पण भूक लागली, सगळ्यांना भूक लागली.
हो का?
हा, चक्कर सारखं.
काय बघा, आपण तंदूर मागवलेला आहे, फुल तंदूर मागवले आणि बघा टेस्ट कशी आहे.
छान दिसतंय, मस्त आहे.
यम्मी, खूप छान आहे.
मी खाऊन बघते थोडं थोडं. कशी आहे प्रिशा? मस्त आहे? छान आहे, टेस्ट भारी आहे,
आणि जेवणासाठी जे ऑर्डर केली होती त्याच्यामध्ये आपण चिकन अंगारा, बघा आपला एक मोठा लेग पीस दिलेला आहे, चिकन लेग पीस.
आणि पियत आहे मी.
वाव, खूप छान होईल टेस्ट त्याची. आणि घेतले तंदूर रोटी. पिशा काय घेते?
मस्त टेस्ट आहे.
पिशा लिंबू पिळून खाते. आणि पाहुणे तिकडे ती थोडी व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळे तिने खिचडी घेतले.
खिचडी घेतली, तिला नको आहे.
तिला चिकन मटन आवडत नाही बघा गेला तर, मच्छी तर खातच नाही ती बिलकुल.
आम्हाला आवडतो, आम्ही खातो.
हा, आम्ही ते कोकणी आहे.
आमची चिंगी जी आहे ना, चिंगी स्पेशल म्हणजे चवीने खाणार त्याला देव देणार म्हणतात ना, तशी आहे ते.
एक बाईट टाकू. कसं आहे प्रिशा?
ती स्पेशल जास्त म्हणजे मांसाहारी आहे ती, अस्सल कोकणी मुलगी आहे ना.
कशी आहे? कशी लागल्या?
चिकन मटनवर ताव मारणार.
चला तर मग जेवायला या.
आणि आता ती काय ढोसते ढोसते, तिच्या भाषेत ढोसते ती. चला आपण आता खाऊया, तुम्ही देखील एन्जॉय करा.
आम्ही देखील खातो.
आणि कमेंट करा, हे कोकणी प्रियाची मुलगी.
काय टेन्शन नाही, फक्त चढाचा मला प्रॉब्लेम होता. गाडी उठवता येत नाही पटकन वरती, पाय व्हायब्रेट होतो ना तेव्हा पटकन ते
इकडे सीट बीट काय टाकलं नाही, चांगलं स्पॉट आहे.
एका दोन पायात तीन कामं करायला लागतात असं होतं.
असा ब्रेक दाबला पाहिजे. एवढी इकडे गर्दी नव्हती हो ह्या साईडने, ह्या साईडने गर्दी नव्हती.
हा
हा
आणि तिकडे झोप ना.
हे बघ,
ये
हा इथं उतरे बाबा, थांबा उतरायचं. काय बोलून तुझ्या आता उतरे.
ए, तू वरच्या साईडला इकडे व्हिडिओ करतो तिला.
या. बापरे, भारी रे.
थोडं थांबूया.
किती डब्यांचे आहे इथे बघा, कुठे जागा आहे ते.
सगळ्या गाड्या लागल्या.
फोटो बिटो काढायला मस्त होतं तिथं. ट्रेन बघ ना.
आय ग गाईस, तर तुम्ही डोंगर असे बघत असतात, तर तुम्हाला हा लोणावळाचा डोंगर दाखवते. भारी आहे तर कमेंट मध्ये सांगा.
ही पायल ना नालायक मरल.
गाई गाई.
काय गेलं?
पण खंडाळा लोणावळा फिरलं वरती आणि आता आपण खाली आलो या मंकी हिलला. मंकी हिलचा हा संपूर्ण प्रदेश
बापरे, किती ऊन येतं.
जरा बरं वाटतंय.
पाठीमागे आपण नेहमी बघतो की ते जे पुण्यावरून येणारे जे आहेत जे बिझनेसची माणसं इथे थांबल्याशिवाय जातच नाही, कारण इकडे जो हा स्पॉट आहे आजूबाजूला सगळे डोंगर डोंगर दर्या बघण्यासारखे आहेत.
ही चार डॉलरवाली बघ आहे, चार डॉलरवाली बघ आहे.
प्लस इथे माकडं वगैरे त्यांना खेळण्या म्हणजे एक मौज मजा करण्यासाठी लहान मुलांना वगैरे सगळे आपले जे पॅरेंट्स आहेत थांबतात इथे. आणि आपण इकडे समोर बघतोय, समोर आपली रेल्वे मार्ग आहे. विचार करायला लागेल, अशा डोंगरातून रेल्वे मार्ग झालेला आहे, काय कल्पना असेल ती कल्पना देखील करू शकत नाही एवढं त्या मार्ग बनवलेला आहे. तरी देखील अगदी कधी न थांबता ते रेल्वे चालू असते, एवढा पाऊस असो काही असो.
रस्ते पण वाकडे तिकडे.
आणि हा समोर बघतोय आपण, खाली दिसतं आपल्याला ते तिकडे एक नवीन रूट होतो तिकडे, तो डायरेक्ट पुण्याला जाणार आहे. तिथून खाली जॉईन मला माझ्या हिशोबाने ते खाली जो आपला कोपरीवर जो रस्ता येणार आहे तो जॉईन होणार तिकडे आणि त्या डायरेक्ट पुण्याला, कारण मधला जो हा जो प्रवास आहे तो इथून आपल्याला म्हणजे जो लोणावळा खंडाळा वगैरे करून जाणारा रस्ता आहे तो तेवढा कमी होणार, डायरेक्ट इथून पुण्याला जाता येईल, कारण तो टनल वगैरे ते चालू आहे काम. आणि समोर बघते पूर्ण मस्त दृश्य आहे सगळं, हिरवंगार सगळं. आता आपण काम करूया, आता थोडा संध्याकाळी 4 वाजून गेले, आपल्या चहाचा वेळ झाले, तर आपण पुढे टपरीवरती चहा पिऊया, मस्त मजा येणार आहे, कारण थोडा पाऊस देखील लागलेला आहे.
चहा पिवायला जाऊया.
तर जाऊया तिकडे. चल तिचा
चलो चलो चले.
पप्पा,
थांब थांब बेटा,
त्याची मम्मी आहे.
ए छोट्या, ए छोट्या,
देखो केवढा क्यूट आहे यार.
अरे नाही मारत पाहिजे.
हा मंकी लोणावळ्याचा घाटातला एक जो भाग आहे इकडे. हा समोर बघतोय आपण, हा एक्सप्रेसचा एक पार्ट आहे, म्हणजे मुंबईकडे जाणारा एक मार्ग. आणि हा लेफ्ट साईडला दिसतो आपला पुण्याकडे जाणाऱ्या गाड्या सगळ्यात. एकदम गाड्या देखील संथ करून चालल्या, थोडा पाऊस देखील झालेला आहे आणि हलकासा ट्रॅफिक आहे. इकडे पुण्याकडे जाणाऱ्या गाड्या खूप संथ गतीने चालल्यात, कारण संपूर्ण ट्रॅफिक दिसतं इकडे.
इकडे
ए ए ए खाली टाकू नको, खाली गाड्या आहेत बाबा. इथे आपण मका वगैरे घेतला आणि थोडा एक थोडीशी विश्रांती केली 15-20 मिनटं. मका वगैरे खाल्ला, थोडी एन्जॉय केलं आणि आता निघतोय पुढे जायला, घरी जाण्याचा विचार आहे आता.
स्पॉट चांगला आहे.
चला तर निघूया. इकडे बघा रे, थांबा इकडे बघ.
आमचा फोटो काढा अजिबात.
हे बघा इकडे बसल्यात आमच्या मुलीनी, मिसेस प्रिया, कोकणी प्रिया बसली इकडे.
काढा फोटो, फोटो काढा समोर या.
स्माईल पिशा पाणी बाटली काढ. चला आता निघूया आपण. इकडे आपण बघतो ठिकठिकाणी सगळे मकेवाले आहेत आणि मक्याचा धंदा आता तेजीत चालतो, कारण पावसाळा सुरू झाला की मक्याचा सीझन असतो एक 2-3 महिने. आणि जे येणारे इकडे फिरायला जे माणसं येणार सगळी थांबतात त्या ठिकाणी. मक्याचे गरम थंड पाऊस आणि मका गरम गरम भुट्टा बोलतात त्याला, खाण्याची एक मजाच वेगळी असते. हा जो लोणावळा जे पिकनिकचा आमचा एक होता व्हिडिओ फिरण्याचा, तर तो आपण इथेच संपवतो. आता झालं सगळं फिरणं, आता आम्ही घरी जाण्यासाठी निघतोय. तर आपला सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण हा व्हिडिओ आपण कंटिन्यू पाहिलात. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्याचे आमच्या या चॅनलला नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा आणि कमेंट देखील करायला विसरू नका. सर्वांचे मनापासून धन्यवाद. बाय.